हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आमची ट्रेन ऑन टाईम पोचलेली आहे. ऑन टाईम म्हणजे फक्त 1 तास ट्रेन लेट झाली आहे. पहिल्यांदा ट्रेन जर्नीमध्ये असं झालं नाही तर एवढी ट्रेन भयानक लेट होते ना, 10 तास, 12 तास, 18 तास, एक दिवशी तर करेक्ट ट्रेन 22 तास लेट होती. पण आज ट्रेन ना एकच तास लेट झाली, त्यामुळं खूप बरं वाटलं. आणि श्री ट्रेनमध्ये दिवसाचा चांगला खेळत होता, पण रात्रीचा झोपायलाच तयार नव्हता. एक दिवशी 1:30 वाजवले, एक दिवशी 2:30 वाजवले, म्हणजे 2 रात्री त्यांनी असा गोंधळ गेला. त्याच्यामुळं मला असं झालं होतं की कधी उतरेन खाली आणि कधी घरी जाईन.
सकाळी ट्रेन आमची 8 वाजता पोहोचली आणि त्यानंतर श्रीला मी 7 वाजता उठवलं. झोपायचं रात्री 1-2 वाजता आणि उठायचं ट्रेनमध्ये मस्तपैकी 9-10 वाजता. आणि त्याचं छान असं आवरून दिलं. सगळा ड्रेस वगैरे चेंज केला, कारण त्यांनी ड्रेस ट्रेनमध्ये खूप खराब केला होता. सो ड्रेस चेंज केला त्याचा, पूर्ण शर्ट घातला मस्तपैकी, त्यासोबत फुल पॅन्ट घातली. श्री खरंच खूप सुंदर दिसत होता आणि माऊला खूप रडायला येत होतं, जे की पुढं दिसेलच, कारण ती आता त्याला सोडून जात होती. श्री दिवसातले 4 तास तर कमीत कमी तिच्यासोबत असायचाच आणि त्याच्यामुळे माझं बऱ्यापैकी काम व्हायचं किंवा कोलॅबरेशन वगैरे व्हायचं. त्यानंतर श्रीला थोडं खाऊ पिऊ घातलं. तो असा नुकताच त्याला उठवला होता, त्याच्यामुळे त्याचा काही मूड वगैरे नव्हता. तरी पण त्याला म्हटलं थोडं खाऊ वगैरे घाल, म्हणजे तिने ते केलं. आणि त्यानंतर पाणी वगैरे करून पाजून त्याला सगळं व्यवस्थित त्याचं आवरलं. माझं तर तिकीटच नव्हतं, त्यांचेच 2 तिकीट होते, म्हणजे एक 2 स्लीपरचे होते आणि एक ACचं होतं, पण ते RAC होतं. मग त्या ACच्या ह्याच्यामध्ये तिचे मिस्टर गेले आणि मग आम्ही दोघी इकडं असं मॅनेज केलं, कारण हे अचानक ट्रेनिंगला गेले आणि त्याच्यामुळं मग सगळी गडबडच झाली, तिकीट वगैरे. नाहीतर आमचं तसं 9 ऑगस्टचं याचं तिकीट होतं, पण यांच्या ट्रेनिंगमुळं सगळा प्लॅन फिसकटला. त्यानंतर सगळं ब्लँकेट वगैरे सगळं आतमध्ये भरून ठेवलं, म्हणजे ज्या आम्ही गोष्टी वर काढलेल्या, कारण आता अर्ध्या तासात आमचं स्टेशन येणार होतं. सो सगळं आवरून घेतलं. माझं काही नाही, माझी ही एक बॅग होती, ही काही अजिबात जड नव्हती, पण जी दुसरी बॅग होती ती बऱ्यापैकी जड होती, त्याच्यामुळं मग ती त्यांच्याजवळ होती. आणि एक छोटीशी सॅक होती, छोट्या सॅकमध्ये काय नव्हतं, फक्त 2 बॉटल्स, श्रीचं खाण्याचं सामान, 2-3 त्याच्या छोट्या पॅन्ट्स, डायपर्स ह्या गोष्टी होत्या. त्यानंतर श्रीला मी राजगिऱ्याचे लाडू खायला देत होते, पण त्याला काहीच खायचं नव्हतं, त्याला फक्त गाड्या बघायच्या होत्या. श्रीला गाड्यांचं भरपूर अट्रॅक्शन आहे, भरपूर म्हणजे आता तुम्हाला काय सांगू. असो. त्यानंतर मग सगळे व्यवस्थित पॅकिंग केली आणि फायनली आता आम्ही डेस्टिनेशनवर पोहोचणार आहोत. हे जे लाडू आहेत ते मी फौजींसाठी बनवले होते, जे की तुम्हाला माहिती आहे. श्री नाही नाही ठेवून दे मम्मा, ठेवून दे मम्मा, एवढंच. त्याला काहीच खायचं नव्हतं, त्याला फक्त बाहेर ज्या दिसणाऱ्या गाड्या होत्या ना त्या बघायच्या होत्या, कारण पुण्याच्या जवळजवळ आलो होतो. हडपसरच्या तिथूनच ट्रेनचं जे रूल आहे ते एक्सपांड करायचं काम चालू होतं आणि त्याला तिथं JCB, tractor ज्या फेवरेट गाड्या आहेत त्या चांगल्या दिसत होत्या. आणि माऊ खूपच इमोशनल झाली होती, म्हणजे जे की तुम्हाला पुढं समजेलच माऊ किती इमोशनल झाली होती. तिला खूप रडायला येत होतं, वाईटही खूप वाटत असो. तो 6 महिने तिच्याजवळ होता आणि जसा काका आला तेव्हापासून तर मग काय श्री त्यांच्याकडेच असायचा जास्त करून. त्याला काकाचं पण खूप हे आहे, म्हणजे त्याला काकासारखा लागतो डोळ्याला बघायला. काका, पप्पा, मम्मा, माऊ एवढे 4 लोक लागताच लागतात. नाही म्हटलं तरी आता नॉनस्टॉप 6 महिन्याची सोबत झालती आणि आम्ही आता 6 महिन्यानंतर दोघेही घरी चाललो होतो, त्यामुळे एक खूप आनंद होता. पहिलं असं घरी जाताना एवढं काही वाटायचं नव्हतं, पण आता ना 6 महिन्यानंतर चाललेलं ना खूप काही वाटत होतं. खूप ठरवलेलं आहे, हे खायचं घरी जाऊन, ते खायचं, ज्या गोष्टी मिस केलेत ना म्हणजे आपलं स्ट्रीट फूड वगैरे ते सगळं खायचं, असं दोघी ठरवून आलं होतं भरपूर. पण आता बघूयात कसं होतंय. आता खूप दिवस इकडंच आहेत, इकडंच आहोत, कारण आमची सुट्टीही बऱ्यापैकी बाकी आहे. आता गेलो तरी फक्त एक 10-15 दिवस जाऊ, जास्तीत जास्त 20-22 दिवस जाऊ. त्यानंतर पुन्हा आमची जी सुट्टी आहे ती पूर्ण करू. त्यामुळे जास्त जे दिवस आहेत ते इकडचे जातील, छान ब्लॉग्स पाहायला मिळतील. आता ते थोड्या दिवसात येतीलच, कारण जास्त दिवसाचं ट्रेनिंग नाही आहे, एक आठवड्याचंच ट्रेनिंग आहे, ते ते पूर्ण करतील आणि येतील. मग त्यानंतर मग आम्ही गावाला जाऊ आणि छान असे ब्लॉग्स पाहायला भेटतील. बघूयात कसं होतंय कसं नाही गौरी गणपती, कारण माझा मोस्ट फेवरेट फेस्टिवल आहे गौरी गणपती. आणि माऊची तुम्ही डोळे बघू शकता की तिचे डोळे कसे झालेत ते.
हाऊस पिटली, झोपत न उठलो.
लग्न जमवायचं.
हाऊस फिटली की परत नाही जाणार कधी.
काय?
लग्न ठरवायला.
लग्न कुणीतरी ठरवलं तरच लग्न होणार आहे.
तिला म्हणलं दोनाचं चार करता करता दोन कुणाचं दोन हात पडू नाहीत म्हणजे झालं तुझ्या.
ठरवणाऱ्यावर काय होत नाही, दोन शिव्या भेटते.
दोन शिव्या भेटते बघितलंस का?
दोन नाही, माणूस आयुष्यभर बोलतो.
चार तरी चांगलं म्हणते, दोन तर कायमच नाव ठेवणार आहे.
माऊ रडायला लागले. माऊला म्हणा रडू नको. श्री, माऊ रडती बघ.
रडू नको म्हणा.
रडू नको. अगो बाई.
माव रडती का? माव रडती.
माऊला रडू नको म्हण बाबू.
Bye bye.
चला चल.
बाबू जा. चल बाय बाबा. चल माग बसू ना बाबा बसत्या या पांगरीला काय. मी तुझी मी बसते की माग.
जाऊ दे त्यांना ते माग गाडी वगैरे.
हो हो.
श्री अजिबात माझ्याकडे येत नव्हता. त्याला फक्त गाडीत बसायचं होतं आणि नुसतं गाडीतच नाही तर गाडीत पुढं बसायचं होतं.
<laughs> नीट जा काय. फोन कर, मी फोन करीन तुला तिकडे जाताना. रड नको गप.
हा चालते चालते.
आणि अशा प्रकारे आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. खूप छान वाटत होतं. मी म्हटलं ना, मी 6 महिन्यानंतर आली. जेव्हा जास्त वेळ आपण आपल्या ठिकाणापासून लांब राहतो ना, तेव्हा त्या ठिकाणाची जरा जास्तच किंमत कळते. ह्या आधी मी जास्तीत जास्त 2 महिने राहिले होते, म्हणजे घरापासून एवढं लांब, पण पहिल्यांदाच एवढं राहिले होते 6 महिने लांब. त्यामुळं घरची जास्तच आठवण येत होती आणि घरच्यापेक्षा स्ट्रीट फूडची जरा जास्तच आठवण येते, कारण मी खूप शौकीन आहे स्ट्रीट फूडची. श्री बाबांना एवढा चिकटून बसला होता ना, आणि ह्यावेळेस श्रीने सगळ्यांना ओळखलं होतं. त्यानंतर नाश्ता करण्यासाठी थांबलो. म्हटलं श्रीला उपमा घ्यावा, पण श्रीनी काय खाल्लाच नाही, कारण जरा तो जास्तच तिखट होता. त्यानंतर मग आमचा पुढचा प्रवास चालू झाला. बाबा एवढ्या लांबून फक्त श्रीला भेटण्यासाठी आलते. त्यानंतर मग त्यांना ससूनच्या तिथं सोडलं, जेणेकरून ते घरी जातील पुन्हा, कारण खूप सकाळचे आले होते तसेच. त्यानंतर दिवे घाटातून पुढचा प्रवास चालू झाला, तो म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादाने, कृपेने. खरंच आम्ही जाणार आहोत, म्हणजे आमचं प्लॅन आहे अक्कलकोट, पंढरपूर जायचं. तर ते येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तर तुम्हाला समजेलच, कारण ह्या गोष्टी आम्ही पूर्णपणे प्री प्लॅन करून आलेलो आहोत. तर चला, पुढचा प्रवास चालू झाला आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं ना की आम्ही घरी पोचलो.
सरप्राईज भेटलाय आमच्या घराला एक कुलूप. मम्मी कुठे गेली काय माहित.
सगळं काही परफेक्ट प्री प्लॅन होतं, पण ऐन टायमिंगला 5 मिनिटासाठी घोळ झाला.
आजीला आवाज दे.
मम्मी गेली आणि आमचा छान पोपट झाला.
आजी चल.
आला फोन नाही, पिन नाही, काय नाही.
अय्यो,
होय रे श्री, श्री कसा आला?
ट्रेन मध्ये सांग.
फोन बी नाही, काय पण नाही. पप्पा बी आले का ते मग?
आम्ही दोघं.
कवा शिका आला?
कशी आली बाबू तू? मला सांगितलं नाही पप्प्या.
मी म्हणलं मला कसं सांगितलं नाही तिने.
अगं ती सॉकेट आणायचं होतं ना,
नाही पण ती यायची.
ती मला बी नाही सांगितलं. म्हणजे बाबू ग, म्हणजे बापरे.
कोण आहे ग बाबू? अय्यो, आईला पी दे. आमचं सगळं सरप्राईज फ्लॉप झालं. आम्हाला सरप्राईज भेटलं.
देते देते.
आम्ही आलो आणि घराला कुलूप होतं. मग मागं आजीकडं आलो आणि तेवढ्यात मम्मी पडून आली. एक 5 मिनिटाचा
बोल की.
सगळा घोळ झाला.
हो. हा? अरे ती चेंबर करायचं आहे ना समोर, ती नाही का पाय मोठी ते समोरच्या गटऱ्याला ती तसली बुजावली पायपा टाकली ना मोठ्या, मग त्याला ती सॉकेट लागत होतं ना जोडायला.
आओ, दोन दोन बाबू, तुला गाडी दाखवते, चल इकडे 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 चल, आत आत या या चल.
मग पाईप आहे आपण माग आणलेला नाही का तुकडा बघा आपण आणलेला 4 इंची, मग पाईप
ओ छान छान गाडी.
तिकडे माग.
फक्त प्रदीपला माहित होत.
आताशी फोन करते, मला सांगताय का झुंबड बघ की.
मी म्हणलं अरे लॉक आहे प्रदीप, मम्मी कुठे गेली? खाऊ दे म्हणावा, मला लय भूक लागली.
ऐक की प्रतिमान, ही.
ये.
त्यानंतर आमचं सगळं आवरलं, म्हणजेच आंघोळ, जेवण वगैरे श्रीला सगळं केलं आणि झोपवलं. आणि श्रीची फेवरेट दीदी तेवढ्या श्रीला भेटायलाच आली. तिला कसं कळलं काय माहीत आम्ही आलेलो. आणि अशा प्रकारे आमचं सरप्राईज जे आहे ना ते थोडंसं फ्लॉप झालं आणि मला तर चांगली सर्दी झाली. वातावरणातला बदल श्रीला तिकडं.